नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आम्ही आता शाळेत चाललो. परीची पुस्तकं आणूची रवली होती, म्हणून जरा शाळेत चाललो पुस्तकं घेऊ. आता शाळेकडे पोचू आम्ही लगेचच. सेकंड का निघालो, सेकंड का?
सेकंड का?
हा. परीच्या बुकची लिस्ट आहे मंडळी, 5149. फोन लागत नाही. काय व्हॉट्सअप कॉल केलंस? तेव्हाही बंद आहे. कुठला लावलेला मग? घरचा दुसरा?
दुसरा वाला.
हे गव्हर्नमेंटचे बुक असतात. बालभारती टेक्स्टबुक, इंटिग्रेटेड बालभारती 1, 2, 3, 4, हे चार घ्यावे लागतील. देवश्री, हॅलो देऊ, हॅलो, आवाज येतोय? हॅलो, आवाज येतोय? आवाज? परीची लिस्ट समोर ठेवली आहे मी बुक्सची. लक्षात घ्या आता, वरती गव्हर्नमेंटचे बुक चार दिले आहेत. Integrated Balbharati textbooks part 1, 2, 3, 4, बरोबर, ते कंपल्सरी घ्यावे लागणार. नंतर Explore term series 1 and 2, म्हणजे 1 आणि 2, 265 each, 530 झाले. इंग्लिश ग्रामर हे third one, cursive writing 200 rupees, बापरे खूपच आहे. हसत गात शिकूया मराठी वर्कबुक 2 1. पुन्हा हसते गाते हिंदीमध्ये, टचपॅड कॉम्प्युटरचं, circle of life value education, touchpad कॉम्प्युटरवरती काहीतरी एक आहे 348. आणि सर्कल ऑफ लाईफ व्हॅल्यू एज्युकेशनला आता circle of life 290. Art tech, art आणि क्राफ्ट 300, बापरे 300चं बुक आहे क्राफ्टचं. आता स्टेम कनेक्ट म्हणजे designing thinking, yes yes right, you're right, 255. Magical hands activity book 50 रुपये. बुक मला कन्फर्म बघ, आतापर्यंत बुक ओके आहेत ना, हे घ्यावेच लागणार कंपल्सरी. तू काहीतरी बोलली होतीस ना, काय हे घेऊ नको, म्हणून मी वाचून दाखवतो तुला. रेडीमेड नोटबुक कवर्स हवे आहेत का? नको ना. आर्ट शीट पण दिलं आहे त्याने वेगळं. रिव्हिजन टेस्ट पेपर आपल्याकडे आहेत. कोणते लोगोवाले आहेत? लोगोवाले आहेत ना आपल्याकडे घरी. ठीक आहे, बघूया. फोल्डर नको आहे ना, स्कूल फोल्डर?
ठीक आहे, स्कूल फोल्डर नको. ठीक आहे, आणि स्कूल टेम्पररी ID card नको आहे ना? आहेत आपल्याकडे आहेत. Cover roll with label sheet, हे आपले कवर ना. त्यानंतर स्टेशनरी किट नको ना? ठीक आहे, हे बघ, नको आहे ते तुला वाचून दाखवतो. रेडीमेड नोटबुक कवर नको आहे. त्यानंतर स्कूल फोल्डर नको आहे. त्यानंतर स्टेशनरी किट नको आहे. ID card टेम्पररीवाला नको आहे. बाकी सर्व मी घेतो. तर एक परीचे मंडळी, परीच्या बुकची लिस्ट आहे. तर मी देवश्रीबरोबर कन्फर्म केली दोन चार गोष्टी आणि आता आम्ही घ्यायला चाललो आहे. तिथे जरा शूटिंग करायला रिस्ट्रिक्ट आहे. मंडळी, हे बघा, बुक घेऊन झाले आहेत परीचे. आम्हाला इथे परीची मैत्रीण भेटली आहे. ये त्रिशा, हाय कर, से हाय. परीच्या क्लासमधली मैत्रीण परीची. परी खुश होईल आता. बुक घेतलं आम्ही आता आणि आता आम्ही घराकडे चाललो. घरी जाऊन चेक करणार. चला. चला मंडळी, आता घराकडे निघाला. अजून देवश्रीची पण पिशवी भरपूर मोठी आहे, घराकडे नेऊन ठेवलेली आहे. दाखवतो आम्ही तुमका. ती तर लयच जड होती. आणि आता हे परी आता एकदम दोघांची घेऊन आम्ही बुकला कवरा घालणार वेळ काढून. चला चला मंडळी, आता बायलेक आता हॉस्पिटलला जरा चेकअपला घेऊन येलंय. पुढे गाडी पार्क करेपर्यंत पुढे उतरला होता. बसला. काय आला, नंबर लावलाय, एंट्री केली. डायरेक्ट जायचं ना, आपले सर आपलेच आहेत. चला चला, तर आता डॉक्टर सरांनी एक्सरेसाठी सांगितलं आहे. इथून जवळच एक मॅटर्निटीचं दुसरं त्यांचं हॉस्पिटल आहे, तिथे एक्सरे करायला सांगितलं आहे. तिथे चाललो आहे आम्ही. हे बघा, सरांनी चेक केले नाही आता. हॅमस्ट्रिंग स्ट्रेन हा पायाक. आता एवढी औषधं लिहून दिली नाही, त्याच्यामध्ये नी कॅप पण हा. तर आता एवढं सगळं काढले नाही, काढून दिले नाही नी कॅप. आता या पायाक लावचा पहिल्यांदा एका आयुष्यात. आम्ही कधी आयुष्यात लावला ना या. आणि ह्यो गोळीवर. तर आता चला, आता गोळीयो खाऊ गयो टायमिंगला, तर आराम मिळतलो. मांडी घालून पण जास्त बसू शकत नाही. तर बघूया आता, थोडे दिवस आराम करूचो लागतलो. चालला तर चालाच, थोडा रनिंग करूचा. एवढा पण त्या गाडीत कधी बसत नाही, पण तरी पण थोडं रनिंग करू गयो. पण वर खाली जास्त करता नाही आणि मांडी घालून बसायचा नाही. तर ह्या जेल दिल्यानी, ह्या जेल पण दिल्यानी ह्या लावू आणि टॅबलेट आणि हे मेन नी कॅप दिल्यानी. चला मग भेटूया. अरे बापरे, अरे चालू पण केला मी येईपर्यंत. हा मम्मी बसली. मंडळी हे बघा, ही देवश्रीची आणून ठेवलेली होती पहिली पुस्तकं एवढी, आणि आता ही परीची. परीची दुसरीत गेली आहे आणि देवश्री आठवीत. आठवीचा आता अभ्यास मोठो हा यावेळी. काय खातास? आता उशीर झालो ना म्हणून जरा पार्सल घेऊन येला. पिझ्झा हवा झाला. चीज बटरच ना ते बघा, चीजचा पिझ्झा, ओनली चीज पिझ्झा. हे आमचा चीज आणि हा बटर. वाटच बघत होता. त्यांका माहीत आहे पप्पा उशीर झालो, मम्मी बाहेर आ की काहीतरी घेऊन येतले. आणि आमच्यासाठी पण जरा आणलेला थोडा थोडासा पेट पूजा. आता 4 वाजले ना. ह्यो बघा आमचो बाबूराव, पाव चीज बटर आणि ह्यो पाव. हे बघा चिडलो, पाव म्हटलं राग गेलो हे बघा केवढं राग गेलो. अरे बापरे. नाही तुम्ही एकदा मागच्या व्हिडिओत बघितलं असाल गावच्या, त्या गाडीत पुढे बसायचा होता, ही बसणार म्हटलं रडाक लागलो, आपटूक लागलो दरवाजा. बघा राग बात आहे का. अरे बापरे. हा चल चल चल, खा खा, तुला आणलाय, तुला आणलाय. बापरे ते नको, मिक्सर नको. मंडळी पिझ्झा खाऊन झाला आता. आता पिशवी उघडूक घेतात. परीची घे आता पहिली उघडूक. तुझी तर त्या दिवशी बघून झाली आहे एकदा. एक एक काढा बघूया, वरून चालू कर.
माझी लिस्ट छोटी आहे, दीदीची मोठी आहे.
हा दीदी आता मोठी आहे ना. दीदीचं स्टँडर्ड 8 आहे, 8 स्टँडर्डमध्ये गेली आहे. वन बाय वन म्हणजे एका लाईनमध्ये बघ. मी येते, माझ्याकडे पेपर दे परी, माझ्याकडे दे पेपर. एक एक बघ आता मी वाचते तर बाजूक कर. हे गव्हर्नमेंटचे बुक 4 कुठे आहेत ते
ठीक आहे
दाखव, बाजूक ठेव. काय गेले
एकामध्ये मिक्स आहे सगळं सब्जेक्ट
इन्क्लूड असणार सर्व.
हा मग ते
सगळे सब्जेक्ट एकत्रच आणि त्याचे फक्त पार्ट 4 बुक बनवले नाहीत. 1 2 3 4. चल बाजूक ठेव, बाजूक ठेव. काय आता ते परीक्षा द्यायची नाही लगेच. हे काय परीन लगेच उघडल्या. हो शाळा चालू होते पहिली. थांब दुसरा हे बघ, explore terms series 1 and 2 काढ. भेटली काय कलर दिले आणि या एक एक. तिसरा बघ आता ग्रामर. PCचं फुल फॉर्म काय ग? पर्सनल कॉम्प्युटर नाही ना. भेटला, ठेव बाजूक ठेव. ते चेक करू वेळ भेटलो नाही ना आमका. डॉक्टरकडे जायचं होता ना. अजून नंतर करसू रायटिंग.
परी, तू अभ्यास चालू कर तोपर्यंत. हा, तुझी मैत्रीण भेटली आहे परी.
कोणती?
तू आलीच नाही ना?
नाही आली मी.
तुला सरप्राईज आहे, तू बघ नंतर व्हिडिओमध्ये. हा, कर्सिव्ह रायटिंग. आता आता यावर हसत गात शिकूया मराठी. या हसत गात शिकूया मराठी वर्कबुक 2 आणि हिंदीमध्ये शिको वर्कबुक 1. काढ काय दाखया काढलंच पण.
मराठी आहे.
मराठी हसत गात शिकूया.
आणि हे हिंदी.
हसते गाते, ह्या हसते गाते.
हसते गाते
बरोबर, हिंदीमध्ये हसते गाते. दोन झाली, चल ठेव. आता कॉम्प्युटरचं बघ, टच पॅड. नवीन नवीन नावं देतात, पुढच्या वर्षी कीबोर्ड देतील. आता टच पॅड ना, ते लॅपटॉपवरून नाव दिले नाही टच पॅड. हां, मस्त वाटतं कलर ह्यो, बरोबर ठेव. दुसरा आता व्हॅल्यू एज्युकेशनमध्ये सर्कल ऑफ लाईफ. पटापट बघ व्हिडिओ, नाही तर मोठं होतो. सर्कल ऑफ लाईफ, हा ठेव, व्हॅल्यू एज्युकेशन. दुसरा घे आता art tech, art and craft.
Art and craft ठीक आहे, कुठे होतं ना आता.
MRP बघ, MRP बघ त्याची. MRP नाही दिसत आहे.
300.
मग 300 आहे ना. हा वय तर ठेव आता. लय लय प्राईज आहे जास्त त्याची, आर्ट आहे म्हणून. आता हे बघ.
Design thinking.
ह्यो एक कलर भारी वाटतं. आता काढ मॅजिकल हँड्स ॲक्टिव्हिटी बुक.
हे काय इथे होतं, कुठं होतं?
इथे होतं बाबूकडे काय हा?
हे बघ, हे ॲक्टिव्हिटी बुक आहे.
अच्छा, ॲक्टिव्हिटी बुक. नंतर नोटबुक काढ. नोटबुक राहू दे आधी. आता ॲक्टिव्हिटी शीट काढ. आता काय काढलंच ना बाहेर, दाखव केवढं आहेत ते. बाप रे, खूप मोठी साईज आहे. साईज काय आहे त्याची? वेगवेगळे दिले नाही. चार्ट पेपर, फ्लोरोसेंट, टिंटेड आणि हँडमेड. काय काय एक एक नाव आहेत रे बाबा. मॅड हो झाला. आता ते ॲक्टिव्हिटी शीट झाल्यानंतर आर्ट शीट होत काहीतरी. आर्ट शीट दाखवलंच ना आर्ट शीट?
आर्ट ती बुक होती, शीट काय आता?
नाही, आर्ट शीट खया ते आर्ट बुक झाली, आर्ट शीट ना. ही बघ, ही काहीतरी होती बघ, ही बघ, ही बघ, परीच्या हाताखाली बघ याच्या. हां, ह्यो असतो बघ, दाखव. हां, ह्यो आर्ट शीट. मग बरोबर की नाही? पप्पा पण कळता, समजलं ना? रिव्हिजन टेस्ट पेपर हां परीकडे हत ना. आणि स्कूल फोल्डर नाही घेतला हो. हा रोल कवर दाखव.
काढून दाखव बाहेर. कशी फिनिशिंग बघूया त्याची कशी आहे. मस्त आहे फिनिशिंग. डायमंड. ID card नाही घेतला, स्टेशनरी किट पण नाही आणलं. आणि काय व्हायचा? कॅलेंडर बुक. ठीक आहे, चल. ह्या बघा परी कसा लावता. मंडळी, ही परीची बुकं झाली. बघा दुसरीचा अभ्यास बघा केवढो, किती टेन्शन आहे डोक्यात. आणि वेगळी नावं बघा कशी असतात ती पुस्तकांची. ती सिनियरपासून तशीच नावं आहेत, फक्त आता वेगवेगळी थोडं शब्द वापरतात. आणि डिस्प्ले कवर फक्त बदलतात दर वर्षाक वेगवेगळे, जर अट्रॅक्शन येऊ.
हे कवर आहे.
हे कवर आहे, कवर पेपर काय बोलतात त्याला परी? Cover roll.
Cover
Cover roll. Notebook घेऊन बसला परी. हा, आणि नोटबुकच कलर पण बदलले नाही यावेळी. सगळे कलर बघा, निळे निळे, पिवळे, हिरवे, लाल रंग.
दीदीचं बघायचं.
ठेवलं नोटबुक ठेवलं.
हा, आता मला आता दीदीचं बघायचं.
हां.
दीदी, पटकन कर, मला बघायचं तुझे.
अगं लवकर ग, परी वाट बघता. परीन बघितलं नाही ना त्या दिवशी.
अय्या बापरे.
बालभारतीचे चार ना, बाजूक ठेव. काय जमत नाही, काय ताकद लागतं वाटतं का? दे माझ्याकडे दे, नाही तर.
आई, आई.
हिंदी टेक्स्टबुक पण त्याच्यात हा. ते चारमध्ये हिंदी टेक्स्टबुक हा नाही, चारच्या व्यतिरिक्त हिंदी आहे. पाच आहेत कधी?
एक मिनिट.
आता लायब्ररी.
पाच हवी ना, एक एकूण पाच हवी.
हे चार, तीन.
हे काय पाच आहे, ते चार आणि हे ते पण हिंदी खालती आहे.
हा.
हा, मग हे माहीतच नाही तुला.
हे पण दीदीला किती झाले.
हिंदीचं वेगळं आहे.
Integrated Balbharati textbook part 1, 2, 3, 4 हे पिवळे आणि ह्या हिंदी टेक्स्टबुक. ठीक आहे, हे झाले. आता दुसरा book, grade me English workbook.
Grade me English.
Grade me English workbook. परी बस एका जागेवर.
बसते बसते.
अच्छा, ह्या इंग्लिश बालभारती म्हणजे workbook.
इंग्लिश.
English grammar, English grammar दाखव. तुझ्यावर भरोसा गो, पण तरी पण बघूया.
दाखव त्यांना, मला तरी दाखव.
धावा धावा दिसताय ना, साईडने बघ, वयता दिसता. लायब्ररीत जातं माहीत आहे ना?
दाखव मला, दाखव.
थांब थांब.
ग्रामर मस्त आहे.
Hindi.
Perfect practice series, Hindi Sulabh Bharati.
Workbook.
Okay, आता हिंदी ग्रामर. प्रत्येक विषयाचे वेगवेगळे दिले आहेत.
हिंदी ग्रामर.
हिंदी ग्रामर ते काय जोडी सूट होत नाही, पण कलर काय केले नाही असं. चालत चल. ग्रेड मी मॅथमॅटिक्स. मोठी आहेत ग. अभ्यास बघ देवश्री, बुक बघूनच बघ केवढा अभ्यास आता.
किती आता हे गरम पाणी आणलं दीदी.
अरे वा, परीने गरम पाणी आणलं दीदीला प्यायला. परी मस्त हा. दीदीची सेवा करते. चल आता सायन्स दाखव.
सायन्स.
सायन्स दाखव आता सायन्स. ह्या सायन्स, जनरल सायन्स, नंतर general science, general and project book खया मग.
Science general project book ही आहे.
अच्छा, मग सायन्समध्ये दोन वर्कबुक आणि जनरल अँड प्रोजेक्ट बुक दाखव परी.
ही वर्कबुक आणि
General science practical and project book. अच्छा, बरोबर. आणि हे हिस्ट्री सिविक्स वर्कबुक. ह्यो कलर माका आवडलो, डिसेंट वाटता.
अजून एक बुक आहे असं.
आम्ही सध्या कलरच म्हणणार, बाकी अभ्यास आता तुम्ही करायचा त्याच्यातलं. Geography workbook.
Geography.
अजून.
ही जोडी बरोबर दिली आहे. त्याच्यानंतर मॅप्स अँड डायग्राम. ह्यो एक कलर बघा मस्त. वरचा वरचा काय होती, जग दाखवले नाही काय वरती? हां, ह्या काय जग दाखवले नी.
आपण जातो.
स्टीम कनेक्ट. त्याच्यानंतर टचपॅड कॉम्प्युटर आणि व्हॅल्यू एज्युकेशन. पॅड कॉम्प्युटर आणि व्हॅल्यू एज्युकेशन.
हे
ह्या कॉम्प्युटर झाला.
दाखव, दाखव.
आणि व्हॅल्यू.
ही सेम कट. आता पॅटर्न हे सगळ्या स्टँडर्डला सेमच ठेवले नाही वाटतं. आता मॅजिकल हँड्स ॲक्टिव्हिटी बुक काढ. काय बघ, आता काय दोन तीनच रवली. अच्छा, ह्या मॅजिकल हँड्स.
ॲक्टिव्हिटी.
आता जीवनदीप ग्राफ बुक दाखव. हां, सेमच कलर हा. ह्यो काय ग्राफ दाखवला नाही, शेअर मार्केट सारखो. हां मंडळी, हे बघा, शेअर मार्केट सारखो ग्राफ जाता असं दाखवले नाही. तसं आमचं व्हिडिओ पण जाऊ गयो तर तुमच्यावर हा. तर आमचं व्हिडिओ जरूर बघा, आमचे बाकीचे पण व्हिडिओ बघा आणि असंच आमचं ग्राफ जाऊ दे. ते फंडामेंटल आर्ट दाखव आता.
बापरे, लय पॅकिंग हा. आजकाल सोना देताना पण असा पॅकिंग करून देत नाही. सोना असल्यासारखा पॅकिंग केल्याने. अरे वा, मस्त. काय काय ते बुका?
ही स्केचिंगसाठी आहे.
Fundamental art वर्कबुक.
आणि ड्रॉइंग याच्यात आहे. आणि
स्केचिंगसाठी उघडून दाखव जरा.
डिझाईन आहेत ते.
पुढे असेल ना काहीतरी अजून. हां, हे बघ, Activity, recreate this colour. Okay, got it. पुढचा दाखव आता. पुढचा काय होता?
ह्याच्यात पण ड्रॉइंगच आहे, ड्रॉइंग आणि याच्यात इन्फॉर्मेशन.
त्याच्यातला? अच्छा, फंडामेंटल आर्ट.
असं आहे.
ओके, तूच काय तर कर बाबा, मोठा हो. होय, तो काय फोल्डर आहे ना. आणि टेस्ट पेपर तर होत आपल्याकडे स्टॉकमध्ये. आणि कवर रोल आता मगाशी दाखवलं, जे दोन आणलं त्याच्यात होतं आपला काम. आणि लागले तर नंतर आणू. काय कॅलेंडर असतं ना. ठीक आहे मंडळी, हे बघा, ह्यो परीचो झालो अभ्यास, म्हणजे बुका सगळा त्याच्यात, वर्कबुक हा, टेक्स्टबुक हा, त्याच्यानंतर नोटबुक हा.
आणि हे कॅलेंडर.
त्याच्यानंतर आता इकडे ह्या देवश्रीचा आठवीचो, बापरे, केवढा अभ्यास वाटतं आहे. नोटबुक हा बघा, 14 मोठमोठी साईज बघा त्याची केवढी आहे ते. 14 आणलेली आहेत. हे गव्हर्मेंटची होय ते रिव्हिजन टेस्ट पेपर, हे कॅलेंडर आणि हे सगळे बुका. हे बुक्स बघा केवढे आहेत ते, बापरे.
पप्पा, दाखव.
ह्या आर्ट अँड क्राफ्ट मंडळी, भरपूर असो अभ्यास आहे आठवीचो. परी, कवर आता आपण पुढच्या 2 दिवसात घालूया. मग मंडेपासून तुझं स्कूल रिओपन, मग तुला पावसाळ्याची मजा घे आता.
अरे, माझं येळको झालं, चार बोट झालं त्याचं.
तर असो मंडळी, या दोघांचा अभ्यास आठवीचं लयच वाटता आणि परीच्या मनान पण ह्यो मोठंच वाटता.